सह्याद्री यांची कर्तृत्ववान मुलगी मला बघून खूप आनंद वाटला. एक बाप लेकीचं नातं काय असतं हे माझ्यापेक्षा दुसरं कोणीच नाही सांगत. आणि आज ते मी क्रांतीभाऊ आणि त्यांची मुलगी सह्याद्रीला एकत्र जेव्हा काम करताना बघितलं तेव्हा मी आता ठरवलंय की मी क्रांतीभाऊ आणि सह्याद्रीला आमच्या घरी बोलवणार आहे. आता आम्ही एक कॉम्पिटिशन लावणार आहे, आम्ही दोघं वर्सेस हे दोघं, कोण कोणावर जास्त प्रेम करतं. आणि यांना सगळ्यांना आपण जज म्हणून बोलू.
बरोबर.
आता तू आणि तुझे बाबा जज आहेत, हे जज होतील, तुम्ही दोघं वर्सेस आम्ही दोघं.
चालेल. आम्ही तुमच्याकडेच बघून प्रेरणा घेऊन दोघं मिळून काम करतोय.
अच्छा, मग अशी करू आपण दोघी वर्सेस दोन्ही बाबा, ठीक आहे.
हो, ठीक आहे.
पण मला खूप कौतुक वाटतं की ही एवढीशी लेक आहे, पण ह्या सह्याद्रीसाठी खरंच एक लेक किती कर्तृत्वान होऊ शकते याचं आदर्श उदाहरण म्हणजे ही लेक आहे. आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखं आहे आणि खूप छान इथे काम करतायत. आणि खरं तर हा कार्यक्रम हा फक्त आणि फक्त कुणामुळे होतोय तर तो पूजा पारगेंमुळे होतोय. पूजाताईंची खूप इच्छा होती आपल्या सगळ्या या महिला बचत गटाच्या महिलांसाठी काहीतरी एक दोन क्षण आनंदाचे, म्हणून पूजाताईंच्या प्रयत्नातून आज हा कार्यक्रम होतोय. मला माहिती नव्हतं की बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मध्ये इतक्या टॅलेंटेड महिला आहे. आता पुढच्या वेळेस क्रांती भाऊ डान्स कॉम्पिटिशन घ्यायची आहे आणि दिवसभर ठेवायचे आहे, कारण का इतके टॅलेंटेड लोक आहेत, सकाळ टू रात्र 24 तास 12 तास जे काय आहे, तुम्ही घरात सगळ्या राहता, पण कधीतरी तुम्हालाही मोकळा श्वास घेऊन तुम्हाला आयुष्य जगायचा अधिकार आहे आणि तो अधिकार हे व्यासपीठ आपल्याला देत आहे. त्यामुळे मला खूप आनंद वाटला आपल्या सगळ्या महिला भगिनी मन मोकळेपणे इथे सगळ्या नाचतायत, साजरं करतायत आयुष्य.